श्री नवनाथ कथासार अध्याय विसावा. मैनाकिनीचा पूर्ववृत्तांत. श्री गणेशाय नमः. श्री रामप्रभू तेथून निघून गेल्यानंतर मारुतीने गोरक्षाचा निरोप घेतला व तोही स्वस्थानी निघून गेला. आपण मुक्त झालो असलो तरी राणी मैनाकिनीला पुढील घटनांची पूर्वकल्पना द्यावी म्हणून तो शृंग मुरुडास गेला. तेथे त्याने राजवाड्यात गुप्तपणे प्रवेश केला. तेथून तो मैनाकिनी पलंगावर झोपली होती, तिच्या आसपास तिच्या दासीपैकी कोणीही नव्हते हे पाहून मारुतीने तिला हळुवारपणे हलवून जागे केले. जागे होऊन तिने मारुतीला पाहिले व लगेच त्याला तिने आदराने नमस्कार केला. स्त्री राज्याची ही राणी मैनाकिनी व ही पद्मिनी तिलोत्तमा अशा दोन अन्य नावांनीही प्रसिद्ध होती. ती पूर्वी सिंहल द्वीपात राहत असे. तेथील सर्व स्त्रियांमध्ये तीच स्वरूपसुंदर असल्यामुळे तिला पद्मिनी असे नाव मिळाले. एके दिवशी स्नान करून ती गच्चीवर गेली. तिचे लक्ष सहज आकाशाकडे गेले. त्यावेळी योगायोगाने उपरिचर वसू विमानातून आकाशमार्गे जात होते. त्याचवेळी वाऱ्याच्या झोताने त्यांच्या अंगावरील वस्त्र बाजूला झाले व त्यांचे गुप्तांग तिच्या नजरेला दिसले. त्याच्या अजागळेपणाचे तिला हसू आले. तिने तसे हसणे उपरिचर वसूंनी ऐकले. त्याचा त्यांना अपमान वाटून भयंकर संताप आला. तिच्या हसण्याचे कारणही त्यांच्या लक्षात आले व त्याने तिला शाप देत म्हटले, हे व्यभिचारी स्त्रिये, मला पाहून तुझ्या मनात विषयवासना जागृत झाली म्हणून तू हसलीस. वसूमध्ये मी सर्वश्रेष्ठ तपस्वी आहे. माझ्या प्राप्तीची इच्छा करतेस आणि मला हसतेस. या अपमानाची शिक्षा म्हणून तू स्थान भ्रष्ट होशील आणि स्त्री राज्यात जाऊन पडशील. तेथे तुला पुरुषांचे दर्शन दुर्लभ होईल. ती शापवाणी ऐकून पद्मिनी भयभीत झाली व तिने क्षमा मागितली आणि उशाप देण्याची विनंती केली. तिची प्रार्थना ऐकून तो महातपस्वी वसू म्हणाला, हे पद्मिनी, सध्या स्त्री राज्यात राणी तिलोत्तमा आहे. तिचा अंतकाळ जवळ आला असून तू तेथे गेल्यावर तूच स्त्री राज्याची महाराणी म्हणून बसशील. आज मला पाहून तुला जी प्रेमभावना उत्पन्न झाली आहे त्याची पूर्तता माझा मुलगा मच्छिंद्रनाथ पूर्ण करून तुला समाधानी करील. त्याच्यापासून तुला मीननाथ नावाचा मुलगा होईल. तो मोठा झाल्यावर मच्छिंद्रनाथ तुला सोडून जाईल व नंतर तूही स्वर्गात येशील.
हे ऐकून पद्मिनीच्या मनावरील ताण कमी झाला. तिने प्रश्न विचारला, स्त्री राज्यात सर्व स्त्रियाच कशा? पुरुष नाही तर त्यांना संतती कशी होते? यावर वसू म्हणाला, वायुपुत्र मारुती ऊर्ध्वरेता आहे. तो तो तेथे येऊन भुभुक्कार करतो. ह्या भुभुक्कारामुळे स्त्रियांना गर्भधारणा होते. परंतु स्त्री गर्भ असेल तर वाढतो, पुरुष गर्भ असेल तर ताबडतोब गळून पडतो. याशिवाय कोणत्याही बाहेरच्या पुरुषाने तेथे प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर तो मारुतीच्या भुभुक्काराने त्वरित मरतो. यावर मैनाकिनी उपरिचर वसूला शंका विचारली की मग मच्छिंद्रनाथाची आणि माझी कशी भेट होईल? तो तेथे कसा येईल? आला तरी जिवंत कसा राहील? वसू म्हणाला, तू महाराणी झाल्यावर मारुतीची आराधना करून त्याला प्रसन्न करून घे. तो संकटात सापडेल आणि स्वतःची सुटका करून घेण्यासाठी मच्छिंद्रनाथाला घेऊन येईल. अशा रीतीने तू तुझे मनोरथ पूर्ण करून घे. यावर मैनाकिनीने विचारले, महाराज, आपण म्हणता त्याप्रमाणे मारुतीकडे अंगसंग करण्याची इच्छा प्रकट केली आणि त्याच्या मनात माझ्याबद्दल कामवासना निर्माण झाली तर? वसू म्हणाला, मारुतीबद्दल तू उगाच संशय घेऊ नकोस. श्रीरामांचा तो सेवक, त्याच्या ब्रह्मचर्याबद्दल तिन्ही लोकात ख्यात आहे. तो अगदी निश्चिंतपणे मच्छिंद्रनाथाची आणि तुझी भेट घडवून आणील. असा उशाप दिल्यानंतर उपरिचर वसू आपल्या मार्गाने निघून गेला. मैनाकिनी त्यानंतर स्त्री राज्यात गेली. पुढे फिरत शृंगमुरुडास गेली. त्या शहरात तेथील एका चांभारणीच्या घरी ओट्यावर बसली. तेव्हा त्या चांभारणीने तिची चौकशी केली. मैनाकिनीने तिला आपली सर्व हकीकत मुळापासून सांगितली व म्हणाली, आता माझे कसे होईल? यावर त्या घराची मालकीण म्हणाली, तू मला मुलीप्रमाणे आहेस. माझ्या घरी तू आनंदाने राहा. आणि मोठ्या प्रेमाने तिला ठेवून घेतले. तेथे मैनाकिनी स्वयंपाक, इतर गृहकृत्ये करून चांभारणीच्या व्यवसायातही तिला मदत करू लागली. अशा रीतीने दोघीही आनंदात विना तक्रार एकमेकीबरोबर राहू लागल्या. काही दिवसांनी स्त्री राज्यात वृद्ध राणीने प्रधान व इतर दरबारी स्त्रियांना बोलावून, आपण वृद्ध झालो आहोत. आता आपल्यानंतर स्त्री राज्याच्या राजपदी महाराणी म्हणून कोणास बसवावे याविषयी चर्चा केली व याचा विचार करावा असे सांगितले. राणीच्या या बोलण्यावर मंत्रिमंडळाने एक सुमुहूर्त पाहून एका हत्तीणीच्या सोंडेत माळ देऊन तिला नगरातून फिरवावे व जिच्या गळ्यात फुलांची माळ घालील तिला वारस म्हणून मान्य करून स्त्रीराज्याच्या राज्यपदी बसवावे असे सर्वानुमते निश्चित झाले. त्याप्रमाणे नगरात दवंडी देण्यात आली. एका सुमुहूर्तावर शृंगारलेल्या हत्तीणीच्या सोंडेत फुलमाला देऊन तिची संपूर्ण नगराच्या रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला संपूर्ण नगरातील स्त्रिया गर्दी करून दाटीवाटीने उभ्या होत्या. त्यामध्ये मैनाकिनी उभी होती. पण हत्तीणीने नेमकी तिच्या गळ्यात फुलमाळ घातली. नगरवासियांनी मोठ्या थाटामाटाने मिरवत तिला राजवाड्यात आणले व विधिपूर्वक राजसिंहासनावर बसविले. मैनाकिनी राणी झाल्यावर तिने मोठी तपश्चर्या केली. तिची भक्ती पाहून मारुती तिच्यावर प्रसन्न झाला. तिने मारुतीला वचनबद्ध केले. त्याने मच्छिंद्राला तेथे आणले. त्याच्यापासून तिला मीननाथ नावाचा मुलगा झाला. तिच्या आईवडिलांनी तिचे नाव मैनाकिनी ठेवले. तेव्हा सिंहल द्वीपातील सर्वात सुंदर स्त्री होती. तेव्हा तिला लोक पद्मिनी म्हणत असत. राज्यप्राप्तीनंतर तिने पूर्वीच्याच राणीचे नाव धारण केले. तिलोत्तमा राणीचे राज्य मिळाले म्हणून तिला कोणी कोणी तिलोत्तमा राणी म्हणत. अशा प्रकारे ती तीन नावांनी प्रसिद्ध झाली. आता उपरिचर वसूच्या शापानुसार तिची व मच्छिंद्राची ताटातूट होण्याची वेळ जवळ आली होती, कारण गोरक्ष स्त्री राज्यात येऊन पोहोचला होता. इकडे मारुतीने मैनाकिनीच्या शयनकक्षात जाऊन तिला जागे केले आणि म्हणाला, राणी मैनाकिनी, मी तुला दिलेल्या वचनाप्रमाणे मच्छिंद्रनाथाला तेथे आणून तुझ्या स्वाधीन केले आणि वचनमुक्त झालो. पण आता तो इथे फार काळ राहील असे वाटत नाही. तुझ्या सुखात एक अडथळा आला आहे, कारण मच्छिंद्राचा गोरक्ष नावाचा शिष्य त्याला परत घेऊन जाण्यासाठी तेथे आला आहे. तो परमश्रेष्ठ सिद्ध अजिंक्य आहे. त्याने मला पराभूत केले. त्याने जेथे येऊन मच्छिंद्रनाथास नेऊ नये म्हणून मी व प्रभू रामचंद्रांनी त्याला परोपकारीने समजाविण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने दोघांचे म्हणणे ऐकून घेतले नाही. आल्यावर तू त्याचे मन रमेल येथे अशा मोहपाशात गुंतून टाकण्याचा प्रयत्न कर. तो विषयासक्त नसल्यामुळे विषयसुखाने आकर्षिला जाणार नाही, म्हणून त्याची सेवाचाकरी करून त्याला अनुकूल करून घे. सावध रहा, नाहीतर तुम्हा दोघांची ताटातूट निश्चित आहे. हे ऐकून मैनाकिनी काळजीत पडली. ती अस्वस्थ झाली, परंतु चेहऱ्यावर तसे भाव न दाखवता तिने मारुतीचे उत्तम आदरातिथ्य केले आणि मगच त्याला सन्मानपूर्वक निरोप दिला. इकडे गोरक्ष कलिंगा व वेश्येसह शृंग मुरुडास आला. कलिंगाच्या साथीदारासह ती सर्वजण एका धर्मशाळेत राहिलेत. सर्वांचे भोजन विश्रांती झाल्यावर कलिंगेने राजदरबारी जाऊन मैनाकिनी व मच्छिंद्रनाथांची भेट घेतली. आपला परिचय देऊन कलिंगेने आपण गुणीजनांच्या कलेला उत्तेजन देणारे, त्यांचे यथोचित कौतुक सन्मान करणारे गुणग्राही जाणकार आहात. आपली अशी कीर्ती ऐकून मी येथे आले आहे. आपण मला माझे कलेतील नैपुण्य दाखविण्याची संधी दिलीत तर मी स्वतःला भाग्यवान समजेन. कलिंगेचे ते विनयपूर्वक भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ व मैनाकिनीने तिला त्या रात्री राजदरबारात नृत्य गायनाची कला दाखविण्याचे निमंत्रण दिले व तिच्या कार्यक्रमाचे नियोजन केले व तिला सन्मानाने तिच्या मुक्कामस्थानी पाठवले. रात्री होण्याच्या होणाऱ्या कार्यक्रमाची मैनाकिनीच्या आदेशानुसार सभामंडपात सर्व तयारी झाली. त्याला सजविण्यात आले. दिव्यांची रोषणाई करण्यात आली. इकडे कलिंगा व तिच्या सर्व सख्यांनी उत्तम साज शृंगार केला. त्यांची राजवाड्यात जाण्याची तयारी बघून गोरक्ष म्हणाला, मीही तुझ्याबरोबर येतो. तुझ्या कार्यक्रमात मी मृदुंग वाजविण्याची साथ करून कार्यक्रमाला उत्तम प्रतीची शोभा आणील. माझे मृदुंग वाजविण्याचे कौशल्य पाहून राणी प्रसन्न होईल, तेव्हा तू पाहिजे तेवढी द्रव्य मागून घे. यावर कलिंगा म्हणाली, मी तुम्हाला तेथे नेले असते, परंतु तुम्ही पुरुष आहात, तुम्हाला तेथे प्रवेश कसा मिळणार? यावर गोरक्ष म्हणाला, त्यात काय अडचण, मी तुमच्याबरोबर तुमच्यासारख्या स्त्रीवेशातच येतो. त्यामुळे दोन प्रकारचे फायदे होतील. एक म्हणजे मला माझ्या गुरूंचे दर्शन होईल, दुसरे म्हणजे तुला चांगले बक्षीस मिळेल. कलिंगेला हा विचार मान्य झाला. नंतर गोरक्षाने कलिंगेकडून उत्तम वस्त्रे, अलंकार मागून घेतले आणि थोड्याच वेळात सुंदर स्त्रीचे रूप घेऊन तो तयार झाला. त्याला ज्या नेटक्या स्त्रीवेशात पाहून सर्वजणी आश्चर्यचकित झाल्या. कलिंगाही त्याच्यापुढे अतिसामान्य दिसू लागली. नंतर कलिंगा आपल्या गायन, नृत्य, वादन हे साहित्य घेऊन कलाकार सहकाऱ्यांबरोबर राजदरबारी दाखल झालेत. दरबारी पद्धतीनुसार प्रथम त्या सर्वांचा सत्कार केला गेला. त्यांचे स्वागत झाले. कलिंगाच्या कलाकार सख्यांनी वाद्यांचे तालसूर जुळविले. पुरवडा या नावाने गोरक्षाने तेथे प्रवेश मिळवला होता. त्यानेही आपला मृदुंग सज्ज केला. त्यावेळी पुरवडाचे लूप रूप लावण्य पाहून दरबारातील सर्व मंडळी चकित झाली. त्यांचा कलाविकार पाहण्यासाठी सर्वजण अधीर मनाने प्रतीक्षा करीत होते.
मच्छिंद्रनाथ मैनाकिनी मीननाथ पुत्रासह मुख्य आसनावर बसले होते. इतर मानकरी स्त्रिया आपापल्या अधिकाराप्रमाणे दोन्ही बाजूला आसनस्थ झाल्या होत्या. मच्छिंद्रनाथांना पाहून गोरक्षाला कृतार्थ झाल्यासारखे वाटले. त्याने आपल्या गुरुला मनोमन नमस्कार केला आणि मृदुंग वादनाचे कौशल्य अशा रीतीने सादर केले की श्रोते तल्लीन झाले. इतर कलाकारांचे संगीत, कलिंगाचे नृत्य आणि पुरवडाच्या रूपातील गोरक्षांचे मृदुंगवादन यांनी कार्यक्रमामध्ये बहार आणली. श्रोतेजन आनंदाने वारंवार टाळ्या वाजवून त्यांच्या सादरीकरणाचे कौतुक, त्यांच्या उत्साहाची दाद देत होते. मच्छिंद्रनाथ मृदुंग वाजविण्याच्या कौशल्यावर इतका प्रसन्न झाला की त्या उत्साहात त्याने आपल्या अंगावरील भरजरी मौल्यवान वस्त्रे काढून पुरवडाला म्हणजेच गोरक्षाला बक्षीस दिली. सर्व श्रोते दंग झालेले पाहून गोरक्षाने आपले इच्छित साध्य करण्यासाठी मृदुंगाच्या बोलांचा उपभोग करण्याचे ठरविले. त्याप्रमाणे त्याने चलो मच्छिंदर गोरख आया असे बोल काढण्यास सुरुवात केली. ही अक्षरे सर्वांनाच ऐकू येऊ लागली. मच्छिंद्राने बोल ऐकताच त्याला धक्का बसला. तो कमालीचा अस्वस्थ झाला. त्याचे कार्यक्रमात मन लागेना. तो व्याकुळ झाला. हे बोल कोठून येतात याचा शोध घेऊ लागला. त्याच्या चेहऱ्यावर तेज निस्तेज झाले. मच्छिंद्राची तगमग पाहून राणी मैनाकिनीने काय झाले म्हणून विचारले. तो म्हणाला, सारखे चलो मच्छिंदर गोरख आया, महातपस्वी महासिद्ध जितेंद्रिय आहे, तो तिथे आला आहे, तर मला त्याच्याबरोबर जावेच लागेल आणि आपले सुख संपले म्हणून समज. मच्छिंद्राचे बोलणे ऐकून मैनाकिनीला मारुतीची सूचना आठवली. मच्छिंद्राच्या आणि तिच्या ताटातुटीच्या कल्पनेने ती सुद्धा उदास झाली. तिला नाच गाण्याच्या व वादनाच्या कार्यक्रमात रस वाटेना, परंतु ती गाणे मन लावून ऐकू लागली, कारण तिला त्या बोलांचा शोध घ्यायचा होता. काही वेळाने तो ध्वनी पुरवडाच्या मृदंगातून येत आहे हे तिला समजले. म्हणून तिने आपल्या वाद्यांच्या संग्रहातील मृदुंग त्या कलावंतीला घेऊन जाण्याचे सांगितले. परंतु वादक पुरवडाच असल्यामुळे तो बोल पुन्हा पुन्हा ऐकायला येऊ लागले. मग तिने पुरवडाच्या ऐवजी दुसऱ्या स्त्री कलाकाराला मृदंग वाजविण्यास बसविले. तेव्हा मात्र अशा प्रकारचा आवाज येण्याचा थांबला. त्यावरून पुरवडाच त्या बोलाचा कर्ता आहे हे मैनाकिनीने ओळखले. ती आपल्या जागेवरून उठली. पुरवडाजवळ जाऊन तिला घेऊन एकांतात नेले. तेथे गेल्यावर प्रथम पुरवडाला तिच्या गुरुची शपथ दिली आणि विचारले, खरे सांग, तू कोण आहेस? तेव्हा पूर्वडेच्या स्त्रीवेशातील गोरक्षाने विचार केला, आता प्रकट होण्याची हीच योग्य वेळ. गोरक्ष मैनाकिनीला म्हणाला, माते, मी स्त्री नसून पुरुष आहे. पुरुष वेशात इथे मला प्रवेश मिळणार नाही, म्हणून मी स्त्री वेशात आलो. मी मच्छिंद्रनाथांचा शिष्य आहे. माझे नाव गोरक्ष. हे ऐकल्यानंतर मैनाकिनीने त्याला नमस्कार केला. त्याला स्वतः पुरुषवेश घातला व रत्नखचित अलंकार घालायला दिले. त्याच्या गुरु प्रेमाची वाहवा करून त्याला हाताला धरून सभामंडपात घेऊन आली. तेथे बसलेल्या सगळ्या जणींना खूप आश्चर्य वाटले. प्रथम मच्छिंद्रनाथांनी गोरक्षाला ओळखले नाही. मैनाकिनीने त्याचा परिचय करून दिल्यावर मच्छिंद्राने धावतच जाऊन त्याला मिठी मारली. उभयतांना एकमेकांना पाहून आनंदाचे भरते आले. त्या भेटीमुळे झालेला आनंद अश्रुरूपाने डोळ्यातून वाहत होता. शब्द मूक झाले होते. मच्छिंद्राने आपल्याला मोठ्या आपलेपणाने गोरक्षाला आपल्या शेजारी बसवून घेतले. कलिंगेला मौल्यवान अलंकार, भरपूर द्रव्याचे मानधन देऊन सन्मानाने पाठविले. दरबारी उपस्थित मान्यवरांचाही निरोप घेतला. आपल्या शिष्यांची एकनिष्ठता, गुरुवरील त्यांचे प्रेम, श्रद्धा यांचा अनुभव आल्याने मच्छिंद्र भारावून गेला. गोरक्षाला खूप पाहावे, त्याच्याशी खूप बोलावे असे त्याला वाटू लागले. त्याने गोरक्षाला बद्रिकाश्रमात तपश्चर्येला बसविल्यापासून गुरुच्या शोधासाठी केलेले परिश्रम, त्यासाठी केलेला प्रवास, क्षेमकुशल, नवलविशेष सर्व वृत्त विचारले. गोरक्षानेही त्याला सर्व हकीकत बारीक सारीक तपशीलही सांगितला व म्हणाला, गुरु महाराज, आज तुमच्यापासून दूर मी कोठे जाणार नाही. गोरक्षाला प्रेमभराने मिठी मारून मच्छिंद्राने त्याला सांगितले की मारुतीच्या वचनात गुंतल्यामुळे मला इथे अडकून पडावे लागले. त्यामुळे तुझी माझी ताटातूट झाली. परंतु मला तुझा कधीही विसर पडला नाही. कायम मी तुझा विचार करीत होतो. मला तुझ्या विना चैन पडत नसे. तुला सोडून आलो याची मनाला सतत अपराधी आहोत अशी टोचणी असे. हे सांगताना मच्छिंद्राचे हृदय भरून आले. गोरक्ष म्हणाला, देवा, तुम्हाला असंख्य शिष्य मिळतील व तुमची माया सर्वांच्या वाट्याला भरपूर येईल, परंतु मला तुम्ही एकटेच गुरु असल्याने माझी एकट्याची सर्व माया व प्रेम तुमच्यावरच आहे. तुमचाच फक्त मला आधार आहे. मग ते दोघे जेवण करण्यासाठी भोजनगृहात गेले. तेथे गुरुशिष्य एका ताटात जेवले. एकाच शय्येवर रात्री त्यांनी आराम केला. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षाला बराच वेळ उपदेश केला व त्याचे समाधान केले. सकाळीही त्यांचा सुसंवाद चालूच होता.
नित्यकर्म आटोपून मच्छिंद्र आपल्या दोन पुत्रांसह राजदरबारात आला. सिंहासनावर बसल्यावर त्याने एका मांडीवर मीननाथ व दुसऱ्या मांडीवर गोरक्षाला बसविले. हे दृश्य पाहून मैनाकिनीला आनंद झाला. गोरक्ष इथेच राहील तर किती चांगले होईल. आपला भाऊ मीननाथ यांचे उत्तम पालन पोषण करून राज्यकारभारही उत्तम प्रकारे चालवील. आपणही निष्काळजीपणे राहू. गोरक्ष राष्ट्राला भूषणच आहे. अध्याय विसावा समाप्त.